रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाची पुन्हा एकदा प्रशंसा. दोन्ही राष्ट्रांमध्ये मैत्री आणि सहकार्याची अखंड परंपरा असल्याचा पुनरुच्चार. पाकव्याप्त काश्मीरमध्ये पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या दडपशाहीमुळेच आंदोलनाचा भडका उडाल्याचं सांगत तिथल्या मानवाधिकार उल्लंघनाची जगानं दखल घ्यावी, परराष्ट्र मंत्रालय. निश्चित ध्येय समोर ठेवून अत्यंत कमी वेळात ते यशस्वीरित्या पूर्ण करणारी सैन्य कारवाई म्हणून ऑपरेशन सिंदूरची जगाच्या इतिहासात नोंद होईल, हवाई दल प्रमुखांचे उद्गार. भारताविरोधात आगळीक केली किंवा दहशतवादाला आश्रय देत राहिल्यास पाकिस्तान इतिहास जमा होईल, लष्कर प्रमुखांचा पाकिस्तानला इशारा. जागतिक अस्थिरतेच्या काळात भारताचा विकास देशांतर्गत घटकांवर अवलंबून असून आत्मनिर्भर भारत अभियान हे त्या दिशेनं टाकलेलं महत्त्वपूर्ण पाऊल, निर्मला सीतारामन. मराठी ज्ञानभाषा आणि व्यवहार कुशल भाषा बनवण्यासाठी तंत्रज्ञानाच्या मदतीनं विविध प्रयत्न सुरू, अभिजात मराठी भाषा सन्मान दिनाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. राज्य सरकारकडून सायबर सुरक्षेसाठी शीघ्र प्रतिसाद व्यवस्था, सायबर गुन्हे रोखण्यासाठी जनजागृती आवश्यक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यातील आयात आणि निर्यात व्यवसायांसाठी पारंपरिक कागदी बॉन्ड बंद करून त्याऐवजी ई बॉन्ड प्रणाली सुरू करण्याचा सरकारचा निर्णय, महसूल मंत्र्यांची माहिती. उद्धव ठाकरे विकासावर एकही शब्द बोलू शकत नाहीत, त्यामुळे त्यांचं नेहमीचंच रडगाणं ऐकायला येणाऱ्यांची संख्याही कमी झाली आहे, मुख्यमंत्र्यांची ठाकरे यांच्या भाषणावर टीका. राहुल गांधी यांचा संविधानाच्या सामर्थ्यावर विश्वास नाही, म्हणूनच ते वारंवार परदेशात जाऊन देशाची बदनामी करतात, भाजपाची राहुल गांधी यांच्या विधानावर टीका. नाट्यक्षेत्रातला अत्यंत मानाचा समजला जाणारा विष्णुदास भावे पुरस्कार सुप्रसिद्ध अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना जाहीर. येत्या पाच नोव्हेंबरला मराठी रंगभूमी दिनी पुरस्कार वितरण. आणि अहमदाबाद इथं सुरू असलेल्या वेस्ट इंडिज विरुद्धच्या पहिल्या कसोटीत भारताची दोनशे शहाऐंशी धावांची आघाडी. के एल राहुल, रवींद्र जडेजा आणि ध्रुव जुरेलची शतकी खेळी.